तुम्ही धारावीकरांना आश्वासन देता?
होय, आमचं धारावीकरांना वचन आहे की तुम्हाला तुम्ही आहात तिथेच, म्हणजे Dharavi मध्येच तुम्हाला तुमच्या हक्काचं घर आम्ही देऊ आणि त्यातही तुमच्या घरात जे उद्योग आहेत त्यांची रोजीरोटी आहे त्याचीसुद्धा व्यवस्था त्याच जागेमध्ये आम्ही करून देऊ. त्याच म्हणजे याच्या विरुद्ध जर कोर्टात गेलं तर हे टेंडर रद्द होईल, कारण याच्यामध्ये कुठेही जो जास्तीचा TDR जो म्हटलेला आहे त्याचा उल्लेख नाही आहे. आणि हा TDR म्हणजे कित्येक फुटाचा अजून त्याचा हिशोबच लागत नाही किती TDR त्यातनं जनरेट होणार आहे. तो केल्यानंतर तो सगळा TDR bank, या बँकेचा मालक Adani होणार. दुसरे हे मागे मोर्चात विषय झालेले आहेत, म्हणजे कुठेही कोणाला आणि या इंडेक्सेशन काढल्यानंतर कुठेही वापरता येईल वगैरे हे सगळं म्हटल्यानंतर जर कोणाला Mumbai मध्ये काम करायचं असेल तर पहिल्यांदा 40% TDR हा अदानींकडनं विकत घ्यावा लागेल. ते विकत घेतल्याचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मग त्या विकासकाला पुढची परवानगी मिळेल. परंतु अदानीने जर का एखाद्या परमिशनसाठी महापालिका किंवा तिथल्या काय UD वगैरे डिपार्टमेंटकडे परवानगी मागितली आणि 15 दिवसात त्याचं होय नाही उत्तर आलं नाही तर परवानगी गृहीत धरून अदानींना मात्र काम सुरू करण्याची परवानगी त्याच्यात दिली गेलेली आहे. याच्यात नाही, एकूण नंतरच्या याच्यात हा सरळ सरळ मोठा भ्रष्टाचार आहे.
तुम्ही म्हटलं की यामध्ये टेंडरमध्ये या सर्व गोष्टी नाही आहेत, मग कोणत्या निकषावर या इतर जागा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत?
तेच तर आम्हाला प्रश्न पडलाय. म्हणजे लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका मित्र, लाडका सूटबूटवाला ही योजना तुम्ही आणले का? मग बाकीच्या नाही सुविधा का नाही दिल्या? आणि टेंडर काढताना या गोष्टी टेंडरमध्ये का नव्हत्या टाकल्या? जसं पहिल्यांदा टेंडर काढलेलं त्याच्यात रेल्वे लँड नव्हती. रेल्वे लँडमध्ये सुद्धा जेव्हा मला तेव्हा माहिती दिली गेली होती त्यावेळे माहितीनुसार रेल्वेच्या जागेमध्ये आता ती म्हणतात लीजवरती दिलेली आहे, ते लीजचं आणि रेल्वेचं ते हा विषय वेगळा आहे. पण तिकडे घरं बांधून देऊन ज्याप्रमाणे BDDमध्ये ट्रान्झिट नाही, घरं दिल्यानंतर मग ती जागा रिकामी करून तिथे नवीन इमारती किंवा बांधकाम सुरू करायचं. बरं, Dharavi बद्दल एक तुम्ही पूर्ण Dharavi म्हणून काय आराड टाउनशिप म्हणून काय आहे की नाही? शाळा कुठे होणार आहे, हॉस्पिटल कुठे होणार आहे, उद्यानं कुठे होणार आहेत, कुंभारवाडी कुठे असतील, कोळीवाड्यांचं काय करणार, चामड्याचं चर्मोद्योग जो आहे, नंतर तुम्ही जे कपड्याचं आहे ते म्हणाला ते तर ह्याचा कुठेच उल्लेख नाही. आराखडा कुठे?
उद्धवजी, तुम्ही म्हणालात की तुमचं असं म्हणणं आहे की हे जे टेंडर काढलेले आहे ते नियमबाह्य आहे. Adani नाही, पण Adani समूहाला
टेंडर नियमबाह्य नाहीये. आत्ताच्या सोयी सुविधा ह्या नियमबाह्य आहेत.
अवाजवी ज्या काही गोष्टी दिल्या जात आहेत, भविष्यात जर तुमचं सरकार आलं तर पुन्हा नव्यानं हे टेंडर स्क्रॅप करून नव्यानं टेंडर प्रक्रिया राबवून काही नवं धारावीकरांना दिलं जाईल, हे तुम्ही धारावीकरांना आश्वासन देता?
नाही. होय, आमचं धारावीकरांना वचन आहे की तुम्हाला तुम्ही आहात तिथेच, म्हणजे Dharavi मध्येच तुम्हाला तुमच्या हक्काचं घर आम्ही देऊ आणि त्यातही तुमच्या घरात जे उद्योग आहेत त्यांची रोजीरोटी आहे त्याचीसुद्धा व्यवस्था त्याच जागेमध्ये आम्ही करून देऊ. त्याच म्हणजे राहत्या घरात नाही त्यांच्यासाठी वेगळी इंडस्ट्रियल इस्टेट बांधू, त्यांच्यासाठी उद्योगाची सोय करून देऊ. आता कुंभारवाडे म्हटल्यानंतर ते काय खोलीमध्ये मडकी नाही बांधू शकत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी वेगळ्या जागा ठेवू. कुंची कोरवे आहेत, इडलीवाले आहेत, ह्या सगळ्याचं प्लॅनिंग पाहिजे. म्हणजे माझं मत हे असं आहे की Dharavi आज जे लोक येऊन बघतात की झोपडपट्टी, तसं नाही, इकडे झोपडपट्टी होती आणि इकडे आज बघा कसं शहरामध्ये एक जसं मोदींनी एक थाप मारली होती स्मार्ट सिटीची, तसं Dharavi स्मार्ट सिटी आपण करू शकतो. पण धारावीकरांना जिथल्या तिथे घर देऊन आज धारावीकरांना हाकलून द्यायसाठी सुद्धा Mumbai चं नागरी संतुलन, ज्या काही सेवा सुविधा आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, ते बिघडवून तुम्ही कोणाला मिठागरात म्हणजे पुन्हा पर्यावरणाचा प्रॉब्लेम आला. Mumbai च्या मेट्रोसाठी सॉल्ट पॅनची जागा नव्हती, पंपिंग स्टेशनसाठी देत नव्हते, पण Adani साठी देत आहे. टोल नाक्याची जागा ही सुद्धा तुम्ही Adani ना देताय. त्याच्यानंतर अनेक जागा जिकडे माहिती उपलब्ध नाही, नेमकी जागा किती आहे, काही ठिकाणी 21 एकर 46 एकर, पण अनेक ठिकाणी माहिती नाही उपलब्ध. ते झोपडपट्टी योजनेच्या अंतर्गत तुम्ही ते अधिग्रहित करताय आणि ते Adani देत आहे. मग हा प्रकल्प चालणार किती वर्ष? तोपर्यंत या लोकांनी राहायचं कसं? त्यांच्या रोजीरोटीची सोय Adani करणार आहे का?
नाही उद्धवजी, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, जर भविष्यात तुमचं सरकार आलं तर Dharavi चा पुनर्विकास Adani उद्योग समूहच करेल की नवी काही योजना तुम्ही आणाल?
बघा, ह्याच्यामध्ये जे काय आहे ही संपूर्णपणे धुळफेक दिसते आणि माझं मत असं आहे की हे टेंडर आम्ही आल्यानंतर रद्द करू, त्याच्यानंतर पुढे काय करू हा विषय आलाच, पण आत्ताच ते टेंडर रद्द का करण्यात येऊ नये याचं उत्तर या सरकारने दिलं पाहिजे. कारण धारावीकरांवरती अन्याय करून Mumbai ची Adani सिटी आम्ही काय होऊ देणार नाही.